श्री गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. श्री रामगणेश मंदिर गांगजी पार्क येथे श्री गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी सकाळी नऊ वाजता छत्रबंद परिवाराकडून रुद्र अभिषेक, दहा वाजता भारत माता भजनी मंडळ हबप ताकमोगे महाराज यांच्याकडून भजनाचा कार्यक्रम आणि दुपारी बारा वाजता पाळणा, गुलाल व महाआरती करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे भाजप एसी मोर्चा प्रदेश सचिव राजाभाऊ माने, बजरंगनगरचे मालक अनिल कदम, युवा उद्योजक सिद्धाराम डोमनाळे, सामाजिक कार्यकर्ते धनंजय कारंडे, क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश आठवले, ॲक्सिस बँकेचे ऋषिकेश ताटे यांच्या हस्ते करण्यात आले आणि दुपारी एक वाजता महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी बजरंग दलाचे सहमंत्री महेश पाटील, सहसंयोजक प्रवीण केवडकर, श्रीराम नवमी समिती होटगी रोडचे रामभाऊ मोरे, रोहित छत्रबंद, महिला प्रमुख सुमनबाई फ खडतरे आणि जाधव ताई, तसेच मंदिर समितीचे विस्मय भोसले, रामहरी मोरे, कृष्णा सुरवसे, श्रीराम पोकळे यांनी परिश्रम घेतले. हा कार्यक्रम विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा प्रमुख जयदेव सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी श्री गणेश भक्तांची मोठी संख्येने उपस्थिती होती.